नमस्कार मंडळी, मी प्रिया सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. पहिलं तर मला सांगा, ह्या भाजीला तुमच्याकडं काय म्हणतात ते. तर ही आहे rajgiryachi bhaji. तर आज आपण त्याची मस्त अशी bhaji बनवणार आहोत. ही bhaji बनवण्याची थोडीशी वेगळी पद्धत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. bhaji आपल्याला साफ करून घ्यायची, म्हणजे काय त्याचे शेंडे शेंडे खुडून घ्यायचे, काड्या जास्त घ्यायच्या नाही, जे कवळ्या आहेत ना शेंड्याला तेवढ्याच घ्यायच्या. धुवून निथळायला ठेवायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घातल्या, लसूण घातला दहा पंधरा पाकळ्या, थोडं लसूण जास्त घ्यायचा, मिरच्या तुमच्या तिखटच्या हिशोबाने घ्या. bhaji बघा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी या ठिकाणी धुवून घेतलेली आहे. आपल्याला कढईमध्ये ही bhaji सुरुवातीला वाफवून घ्यायची आहे, थोडीशी, फक्त दोन ते तीन मिनिटासाठीच आपल्याला ही bhaji वाफवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी एक ग्लास पाणी घातलं आणि थोडंसं मीठ घातलं आणि आता मीठ आणि पाण्यामध्ये आपल्याला ही bhaji थोडं दोन मिनटं वाफवून घ्यायची आहे फुल गॅसवरती. मीठ घातल्याच्या नंतर bhaji आपल्याला संपूर्ण हलवून घ्यायची. त्यानंतर गॅस फुल करायचा आणि दोन ते तीन मिनटंच वाफ काढून घ्यायची. आता तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात मला ते कमेंट करून कळवा नक्की, कारण rajgiryachi bhaji लालसुद्धा असते आणि अशा पद्धतीची सुद्धा असते, कारण आमच्याकडे ह्याला तर राजगिऱ्याचीच bhaji म्हणतात. तर अशा पद्धतीने bhaji वाफळून घेतली, गॅस हा बंद केला आणि bhaji आपल्याला पुन्हा चाळणीमध्येच काढून घ्यायची. बघू शकता किती bhaji स्वच्छ धुतली होती तरीसुद्धा वाफळल्यानंतर एवढं घाण पाणी निघालेलं आहे. आता काय करायचं, जी bhaji आपण काढून घेतली होती ना त्याच्यावरती आपल्याला थंड पाणी घालायचं आहे आणि थंड पाणी घालून आपल्याला अशा पद्धतीने ही bhaji मोकळी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यातलं पाणी अशा पद्धतीने हे पिळून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त एकदम जोरात पिळू नका, वरच्यावर हातानेच आपल्याला यातलं पाणी हे संपूर्ण काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढल्याच्या नंतर आपल्याला ही bhaji मोकळी मोकळी करून घ्यायची. जर तुम्ही पाणी उकळताना जर त्याच्यामध्ये मीठ नसेल घातलं ना तर तुम्ही आत्ता ही bhaji मोकळी करताना ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ लावू शकता. आता दीड चमचा तेल घातलं, ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त घालायचं, चव चांगली लागते. अर्धा चमचा जिरं घालायचं, जिरं चांगलं फुललं की लगेचच आपल्याला एक कापलेला कांदा आणि जे मिरची लसणाचं आपण वाटण करून ठेवलं होतं ना ते वाटण घालून द्यायचं आहे आणि आपल्याला हे छान असं भाजायचं. आता चवीप्रमाणे मीठ घाला. लक्षात ठेवा, bhaji उकळताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे जास्त मीठ या ठिकाणी वापरू नका. आणि बघू शकता अशा पद्धतीने फुल गॅसवरती मी हे तळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गॅस हा कमी करून घ्यायचा आणि जी आपण पिळून ठेवली होती ना bhaji ती अशा पद्धतीने मोक मोकळी करून मोकळी करून आपल्याला ह्या फोडणीमध्ये घालून द्यायची. आता कमीच गॅसवरती आपल्याला ही bhaji संपूर्ण एकजीव करून घ्यायची. एवढ्याच साहित्यात ही bhaji बनवून तयार होते. खाण्यासाठी चव म्हणाल ना तर एकदम अप्रतिम आणि पावसाळ्यात ही bhaji येते. सर्वांनी नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. पाच मिनिटं bhaji परतवून घ्यायची, जास्त हलवायचं नाही. आणि पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आपली bhaji बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट. ही bhaji बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागते. तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशा पद्धतीची ही ranbhaji एकदा नक्की बनवून पहा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की.